भोपाळ, राजस्थान पोलिसांनी भोपाळमधून एका 23 वर्षीय युवतीला अटक केली आहे. या युवतीनं गेल्या 7 महिन्यात वेगवेगळ्या 25 युवकांशी लग्न केलंय. लग्नाच्या आडून ही युवती फसवणूक करत असल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी तिला बेड्या ठोकल्यात. या युवतीचं नाव अनुराधा पासवान आहे. पोलीस तिला लूट अँड स्कूट ब्राईड म्हणतात. याचा अर्थ ती युवकांसोबत लग्न करायची आणि त्यानंतर बहाण्यानं त्यांना लुटून पळून जायची. माहितीनुसार अनुराधा एका मोठ्या टोळीचा भाग आहे. त्यांची टोळी पुरुषांना टार्गेट करते, जे लग्नासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. त्यानंतर अनुराधा यांच्या घरातील मौल्यवान दागिने, साहित्य घेऊन पळून जायची. अनुराधाच्या कामाची पद्धत एकसारखीच होती. ती नवरी म्हणून घरात प्रवेश करायची, कायदेशीरपणे युवकासोबत लग्न करायची आणि काही दिवस त्याच्यासोबत थांबायची. त्यानंतर रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत घरातील सोने, रोकड, इलेक्ट्रॉनिक साहित्य घेऊन पसार व्हायची. हा प्रकार सवाई माधोपूरच्या विष्णू शर्मा नावाच्या युवकानं 3 मे रोजी तक्रार केल्यानंतर उघडकीस आला. विष्णूच्या घरातून पळून अनुराधानं भोपाळमध्ये गब्बर नावाच्या युवकासोबत लग्न केलं. त्याच्याकडून 2 लाख रुपये घेतले. अनुराधाच्या अटकेसाठी पोलिसांनी सापळा रचला. एका पोलीस कॉन्स्टेबलला नवरा बनवून अनुराधासोबत लग्नासाठी पाठवलं. जेव्हा एजंटनं अनुराधाचा फोटो दाखवला, तेव्हा सापळा रचून तिला अटक करण्यात आली. या प्रकरणाची पोलीस कसून चौकशी करत असून या टोळीत आणखी किती सहभागी आहेत याचाही शोध सुरू आहे.